राळेगाव शहरात वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती निमित्त भव्य रॅलीचं आयोजन. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव शहरात वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती निमित्त शहरातील राजपूत संघटनेच्या वतीने वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील वर्धा बायपास चौक येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रमुख मार्गावरून भव्य रॅली काढण्यात आली. त्यावेळी वीर शिरोमणी महाराणा प्रताप की जय अशा घोषणाही देण्यात आल्या. ही रॅली मुख्य रस्त्यावरून यवतमाळ रोडवरील वीर शिरोमणी महाराणा प्रताप उद्यानपर्यंत काढण्यात आली व या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विशेषतः मिरवणुकीत युवती व महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. या रॅलींचे आयोजन राजपूत संघटनातर्फे करण्यात आलं होतं. यावेळी राळेगाव पोलीस स्टेशनतर्फे बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SKS न्यूजसाठी महेश भोयर, राळेगाव, यवतमाळ.